तर बेकायदेशीरपणे जमिनी ताब्यात घेतल्या. पलूस तालुक्यातील वसगडे गावातील शेतकऱ्यांनी हा आरोप केला. मिरज पुणे रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी जमिनी घेतल्यानं संताप व्यक्त केला जातोय. रात्रीपासून शेतकऱ्यांनी रेल्वे पटरीवर ठिय्या मांडलाय. आंदोलनाची ही दृश्य आपण पाहतोय. रात्रीपासून शेतकरी रेल्वे पटरीवर ठिय्या आंदोलन करत आहेत. तर बेकायदेशीरपणे जमिनी घेतल्याचा आरोप या नागरिकांकडून केला जातोय. रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी बेकायदेशीरपणे या जमिनी ताब्यात घेतल्या असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. या विरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्याकडून. दीपक, नेमकं काय म्हणणं या नागरिकांचं?
नक्कीच रेल्वे दुहेरीकरणाच्या कामासाठी वसगडे हद्दीतील शेतकऱ्यांच्या जमिनी या रेल्वेनं काही वर्षापूर्वी घेतल्या होत्या. या बाबतीत रेल्वेनं त्यांना मोबदला देण्याची ग्वाही दिली होती. मात्र याबाबत रेल्वे प्रशासनाकडून टाळाटाळ केली जात आहे आणि उलट याच आंदोलकांवर आमच्याकडे खंडणी मागितली अशा स्वरूपाचे आरोप सुद्धा रेल्वे प्रशासनाने केलेले आहेत. त्यामुळे गेल्या सहा दिवसापासून रेल्वे ट्रॅकच्या बाजूलाच हे आंदोलन सुरू होतं. मात्र काल अंतिम चर्चा होती. अंतिम चर्चेत काही फलित निघालं नसल्यामुळं पुन्हा एकदा आंदोलक संतप्त झाले आणि या आंदोलकांनी मध्य मध्यरात्रीच्या सुमारास रेल्वे ट्रॅकवरच आपलं आंदोलन सुरू केलं. ज्या ट्रॅकवर स्वतःच्या स्वमालकीच्या ट्रॅ जागेमध्ये जो ट्रॅक उभारण्यात आलाय त्या मालकीच्या जागेमध्ये ते आंदोलन केलं. त्यामुळे रेल्वे प्रशासनाची आणि पोलिसांची पळापळ झाली. मात्र त्यांची समजूत काढून पुन्हा एकदा चर्चेबाबत त्यांना आश्वस्त करण्यात आलेलं आहे.
दीपक, रेल्वे प्रशासनानं काही स्पष्टीकरण दिलंय? रेल्वे प्रशासनाचं नेमकं काय म्हणणं आहे?
गेल्या चार दिवसापासून रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी आंदोलनस्थळी भेट देत आहेत. आंदोलनस्थळी चर्चा सुरू आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी सुद्धा मध्यस्थी करून दोन दिवसापूर्वी चर्चा घडवून आणली होती. मात्र रेल्वे प्रशासन आणि आंदोलक यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या संवादाबाबत ताळमेळ नाही आहे. त्यामुळे हे आंदोलन चिघळत चाललेलं आहे आणि काल रेल्वे ट्रॅकवरच सर्व आंदोलक झोपल्यामुळे आता रेल्वेला आज तरी किमान याबाबतीत निर्णय घ्यावा लागणार आहे.
नक्कीच दीपक, शासनाकडून काही मध्यस्थीचा प्रयत्न होतोय का अशात?
आंदोलकांचा स्पष्ट आरोप आहे की रेल्वे प्रशासनाकडून फसवणूक केली जाते. आमच्या जागा पहिल्यांदा जे काही शासनाची मदत आहे त्या दृष्टीने आम्ही ताब्यात घेतोय, तुम्हाला मदत दिली जाईल. आणि आता रेल्वे प्रशासनाची भूमिका वेगळी यायला लागलेली आहे. त्यामुळे आंदोलकांचा आता रेल्वे प्रशासनावर कुठल्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही आणि रेल्वे प्रशासनानं घेतलेल्या जागेचा मोबदला हा तातडीनं दिला पाहिजे आणि याबरोबरच त्या जागेतून जी माती त्यांनी उचललेली आहे त्या माती सुद्धा रेल्वे प्रशासनाच्या ज्या ठेकेदारांनी विकलेली आहे असा आरोप सुद्धा या आंदोलकांचा आहे. त्यामुळे या सगळ्या गोंधळाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, पण आज त्यामध्ये मार्ग निघेल अशी शक्यता आहे.
नक्कीच दीपक, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.